मंडळी रामराम. आपण आज दररोजच्या प्रमाणे छत्रपती संभाजीनगर जाधववाडी येथील जे मार्केटचे जे रेट आहेत तर ते जाणून घेणार आहोत. तर बघूयात, आज 11 वाजून जवळपास 35 मिनिटं झालेले आहेत आणि आपण आजचा जो बाजारभाव आहे तर तो जाणून घेणार आहोत. तर बघूया आजचे बाजारभाव. भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
गाव कोणतं हो तुमचं?
आमचं किशोर.
किशोर. आणि काय घेऊन भाजीपाला काय घेऊन आले होते?
आम्ही टमाटा.
Tomato, Vaishali segment.
हो.
आणि काय रेट जातोय आज?
सर, हा टमाटो आहे.
हां.
हा नाशिक, हा 100 रुपयांनी जास्त विकतो.
अच्छा, हा सुपर क्वालिटी माल आहे.
क्वालिटीमध्ये हा 400 रुपये.
हा 400 रुपये कॅरेट आहे आज.
आणि हा 300पर्यंत.
हा जो आहे तर हा 300 रुपये कॅरेट आहे.
हो सर.
ओके. आणि त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक कसा वाटतो हो तुम्हाला?
याच्यामध्ये क्वालिटी चांगली आहे.
हां हां.
कलर एक साईज आहे.
एक साईज कलर आहे आणि याची साईज पण एक आहे.
शर्टिंग चांगली आहे.
शॉर्टिंग पण चांगली आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं कलरमध्ये वेगळेपणा आहे थोडासा. कलर काही हिरवा आहे तर काही थोडासा गडद लाल आहे, काही एक भगव्या कलरचा आहे. त्याच्यामुळं याला क्वालिटी नसल्यामुळं
200पासून तर 400पर्यंत विकतोय मला.
हा 200 रुपयापासून,
200पासून तर 400पर्यंत.
म्हणजे हा 200 रुपयापासून सुरुवात होतोय आणि हा सुपर क्वालिटी माल 400 रुपये कॅरेटने विकतोय.
सुपर क्वालिटी तर 400पर्यंत.
ओके. त्यानंतर आणखी काय भाजीपाला आहे?
हा टमाटर.
फक्त टोमॅटो.
हो.
ओके. आणि भेंडीबद्दल काही सांगू शकता का?
भेंडीबद्दल विचारा ना बाजूला.
तर भेंडीचा काय रेट चालू आहे आज?
भेंडी 30 रुपयापासून 40 रुपयापर्यंत.
30 रुपये तर 40 रुपये. सुपर क्वालिटी माल असेल तर 40 रुपये आणि थोडासा लो क्वालिटी असेल तर 30 रुपयापर्यंत.
30 रुपये.
व्हरायटी कोणती होई?
ही व्हरायटी नाही सांगते ना मला.
अच्छा, चालतंय, धन्यवाद. हा
ठीक आहे, धन्यवाद.
शेठ नमस्कार. आज टोमॅटोचे रेट काय चालू आहे हो? 300 ते 350 रुपये कॅरेट. अच्छा. त्यानंतर फुलगोबी?
फुलगोबी 35-40 रुपये.
35 ते 40 रुपये. त्यानंतर ही जी पत्तागोबी?
15 ते 20 रुपये.
15 ते 20 रुपये. सुपर क्वालिटी माल असेल तर 20 रुपये. अच्छा. आणि हे बीन्स? बीन्स 50 रुपये. क्वालिटी माल असेल 50 रुपये. त्यानंतर लसूण हो?
लसूण 40पासून 90पर्यंत.
जर क्वालिटी माल असेल, एकदम सुपर क्वालिटी असेल तर 90 रुपये आणि लो क्वालिटी 40 रुपयापासून स्टार्ट होते. ओके. त्यानंतर ही हिरवी काकडी?
15 ते 20.
15 ते 20 रुपये. ओके, चालते, धन्यवाद शेठ.
शेठ नमस्कार. आज गवारचा काय रेट चालू आहे हो?
गवार चालू 70-80 रुपये.
70 ते 80 रुपये किलो. अच्छा. त्यानंतर ही जी तुरई आहे, तुरई 40 रुपये. ओके. त्यानंतर पांढरी काकडी, पांढरी काकडी सुपर क्वालिटी माल असेल तर 15 रुपये आणि जर थोडा लो क्वालिटी असेल तर 10 रुपयापासून सुरुवात होते. त्यानंतर पत्ताकोबी 15-16 रुपये. ओके. त्यानंतर हे कारले हो, 30 ते 35 रुपये. त्यानंतर आणखी बीन्स, बीन्स 60 रुपये किलो. अच्छा. आणि हे जे तुरई जे भरलेली आहे, किती किलोपर्यंत भरतात शेतकरी पन्नीमध्ये? 13 किलोपर्यंत. त्यानंतर टोमॅटो किती? 300 रुपये कॅरेट. चालतंय, धन्यवाद शेठ. शेठ नमस्कार. नमस्ते. आज ही काकडाची मिरची बलराम, हिचा काय रेट चालू आहे हो शेठ?
40 रुपये से लेके तो 45 रुपये तक।
40 ते 45 रुपयापर्यंत. त्यानंतर शिमला मिरची
शिमला मिर्ची 600 रुपये लेके 650 तक।
600 रुपयापासून 650 रुपयापर्यंत. त्यानंतर आणखी बेलगम पोपटी आहे का?
बेलगम नहीं है अपने पास।
बेलगम नहीं है क्या आज? अच्छा. और ये नींबू
नींबू 20 रुपये से लेके तो 25 रुपये।
20 रुपयापासून 25 रुपयापर्यंत. टोमॅटो गावरान टोमॅटो
टमाटर 350, 400।
350-400 रुपये कॅरेट. आज रेट वाढले का?
हाँ,
गावरानचे पण रेट वाढले आज.
दोनों के भाव बढ़े हुए।
हां, वैशाली आणि गावरान पण. गावरानचे तरी चांगल्या प्रकारे भाव वाढले आज. आणि ते जे वांग आहे भरता वांग काळं
भरता वांगा 30 रुपये से लेके तो 25 रुपये तक।
25 रुपयापासून 30 रुपयापर्यंत.
30 रुपये।
पांढरी काकडी हो सर?
क्या बोले?
पांढरी काकडी
पांढरी काकड़ी यानी 16-18।
16-18 रुपये. और भोपळा?
बोलो 25 रुपये
भोपळा 25 रुपये किलो.
किलो।
भोपळ्याचे 25 रुपये रेट असे थांबून ठेवले एकदम.
हाँ, हमेशा के समझो वही जो 25 रुपये।
हां, 25 रुपयाचे भरपूर दिवसापासून 25 रुपये चालू आहे.
हाँ, 25 रुपये।
तुरई
तुरई 45 से लेके तो 50 रुपये तक।
45 रुपयापासून 50 रुपयापर्यंत. चालतंय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज जी पिकाडोरची मिरची आहे तिचा काय रेट चालू आहे हो शेठ?
40 ते 45
40-45 रुपये रेट किलो.
किलो.
आणि ही पन्नी किती किलोपर्यंत भरलेली राहते? 10 किलोपर्यंत. अच्छा. आणि जे वांगा आहे
वांगे चालू आहे 30 ते 35 रुपये.
30-35 रुपये किलो.
35 रुपये ना. त्यानंतर कांदा
कांदा चालू आहे 18, 15 ते 18.
15 रुपयापासून तर 18 रुपयापर्यंत. अच्छा, त्यानंतर शिमला मिरची हो शेट?
शिमला चालू आहे 65 ते 70 रुपये.
65-70 रुपये किलो.
70 रुपये किलो.
त्यानंतर आणखी ज्वेलरी मिरची
ज्वेलरी मिरची चालू आहे भैया 45 ते 50.
45 ते 50 रुपये. आणि बलराम?
बलराम बी 40.
बलराम 40 रुपये.
40 रुपये चालू आहे.
बेलगम पोपटी आहे का?
बेलगम पोपटी तुम्ही.
हां, ही बेलगम पोपटी काय झाली हो?
हा, ती चालू आहे 65-70 रुपये.
65-70 रुपये. चालते. शेटजी नमस्कार. आज G4 सेगमेंटचे काय भाव चालू हो?
जी कोरा 40 रुपयेपर्यंत बाजार.
40 रुपये. त्यानंतर ज्वेलरी?
ज्वेलरी चांगला माल विकलेला आहे 40 रुपये.
40 रुपये. त्यानंतर भुईमुंग शेंग?
भुईमुग शेंग आता तर आली नाही, आल्यावर कमीत कमी 50-55 रुपये बाजार आहे
हां हां, 50-55 रुपये रेट किलो.
किलो.
अच्छा, त्यानंतर ही जी कैरी
कैरीचे सध्या 55 रुपये बाजार आहे.
55 रुपये आहे का? आणि हे आंध्राहून माल आलेला आहे का? आंध्रा आपल्या साईड तर माल नाही आहे सध्या.
नाही नाही, आपल्याकडं हा ह्या सीझनमध्ये नाही माल.
हां हां, या सीझनमध्ये येतच नाही. आंध्राचा माल आहे टोटल. आणि एका कॅरेटमध्ये किती येऊ शेटा?
हे कमीत कमी 22 किलो.
22 किलो. चालतंय, धन्यवाद. हो, राम राम. आज गवार काय रेट चालू हो?
गव्हार चालू आहे आता 80-90.
80-90 रुपये. सुपर क्वालिटी माल असेल तर 90 रुपये, 90-100 रुपये.
सुपर क्वालिटी
थोडासा लो क्वालिटी असेल तर 80 रुपये, 70 रुपये.
85.
माल पाहून आहे. अच्छा. हो, भेंडी काय किलो आहे हो?
भेंडी चालू आहे 50-60 रुपये किलो.
50-60 रुपये. सुपर क्वालिटी माल असेल तर 60 रुपये. अच्छा, आणि हा तुमच्या शेतातलाच माल आहे ना?
शेतातलाच माल आहे.
चालतंय. हो, नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं आहे हो तुमचं?
वडखा.
वडका. नाव काय म्हटले?
सिद्धार्थ बाजीराव साबळे.
सिद्धार्थ साबळे.
हो.
अच्छा, आणि काय घेऊन आले होते?
कोथिंबीर आणली ती.
कोथिंबीर.
हो.
आणखी काय भाजीपाला लावला आहे तुमच्या शेतामध्ये?
कांदे, शेपू होता, शेपू संपला आता.
हां, अच्छा, कोथिंबीर चालू आहे.
आता सध्या कोथिंबीर चालू आहे. हो.
फुलगोबी, पत्ताकोबी लावता का?
फुलगोबी वगैरे होती पण ती आता संपली. पत्तागोबी नाही लावली.
हां हां, पत्ताकोबी नाही लावली.
नाही.
फुलगोबी काय रेट विकली?
फुलगोबी 12 रुपये, 10 रुपये. या वर्षी जरा मार्केट कमी होती त्यामुळे.
हां हां, आणि आता रेट चांगला आहे, आता 35-40 रुपयापर्यंत आहे.
आता रेट हो, पण आता गोबी
त्यावेळेस तुमच्याकडे ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस कमी होता रेट.
हो, रेट कमी होता. मग त्यावेळेस मग गोबी काढून घेतली ना, आता कोथिंबीर लावली आम्ही.
कोथिंबीर टाकली मग त्याच्यामध्ये.
हो.
आणि आज कोथिंबीर काय रेट विकताय?
कोथिंबीर 13 रुपयाने गेली आज.
13 रुपये जुडी आणि 1300 रुपये शेकडा.
हो. 1300 रुपये शेकडा.
एका शेकड्यामध्ये 100 जुड्या बसतात.
हो, आणि आपल्याला वरती आहे ना 4 जोड्या पचोत्री म्हणून देणं लागतं.
हां हां, एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागतात.
हो.
अच्छा, आणि दरवर्षी लावता का तुम्ही कोथिंबीर की याच वर्षी लावली?
हो, दरवर्षी. नाही, दरवर्षी असते आमची.
दरवर्षी लावता का?
म्हणजे गोबी काढली का, गोबी काढायची, नंतर मग अर्धा शेपू, अर्धी कोथिंबीर, ही कंटिन्यू असते.
हां हां, अर्धा शेपू अर्धा कोथिंबीर.
हो.
आणि शेपू काय रेट चालला आहे आज?
शेपू आज 12 रुपयाने गेला.
<clears throat> 12 रुपये.
हो.
अच्छा, 12 रुपयाला जुडी ना?
हो, 12 रुपयाला जोडी.
ओके. त्यानंतर आणखी मेथी वगैरे टाकतात का तुम्ही?
हो, मेथी पण टाकतो ना.
अच्छा, यावेळेस नाही टाकली का?
नाही, यावेळेस म्हणजे टेम्परेचर जादा होतं ना, त्याच्यामुळे टाकली नाही.
हां हां
कारण काय सक्सेसच नाही होऊ लागल्या मेथ्या, त्यामुळे मग.
हां, पाणी जास्त होतं त्याच्यामुळं थोडं टाळाटाळ केली तुम्ही टाकायला.
हो, आणि ऊन पण जादा होतं ना ते, त्यामुळं टाकलीच नाही.
हां हां, जळून जाते लगेच.
हो.
चालते, धन्यवाद. हा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही नाव काय म्हणले?
सुभाष काकडे.
सुभाष काकडे. अच्छा, आणि मेथीची भाजी घेतली का तुम्ही?
मेथीची, शेपूची.
मेथी शेपू. मेथी काय घेतली हो रेट तुम्ही शेतकऱ्याकडून?
16 रुपये.
16 रुपये. आणि शेपू?
शेपू 9 रुपयाने घेतले.
शेपू 9 रुपयाने घेतली. 16 रुपये मेथीची भाजी आणि शेपू 9 रुपये जुडी ना?
9 रुपये जोडी.
आणि शेकड्यामध्ये?
शेकड्यामध्ये 900 रुपये शेकडा शेपू आहे.
हां, आणि 1600 रुपये मेथी.
शेपू 1600 रुपये. हा.
चालते. बाबा राम राम.
राम राम.
कोणत्या गावचे बाबा तुम्ही?
घारदोन तांड्यावरचे आम्ही.
गारदोन तांडा.
हा.
आणि काय घेऊन आले होते?
मेथीची भाजी.
मेथी.
हां.
आणि काय जुडी विकताय हो मेथी?
मेथी विकली 16 रुपये.
16 रुपये जुडी.
हा, 16 रुपये जुडी.
अच्छा, आणि दरवर्षी टाकता का मेथी?
दर वर्ष कायमचं ते धंदाच आमच्या सीजनमध्ये.
कायमस्वरूपी टाकता तुम्ही? हां,
शेती धंदा काय आहे दुसरा मग?
आणि किती किलो टाकली होती तुम्ही मेथी?
45 किलो.
45 किलो टाकली होती.
हा.
आणि दररोजच्या किती जुड्या आणताय तुम्ही आता?
तर 1200, 1000, 1300.
अच्छा, 1000-1200 जुडी आणताय.
हा.
आणि मेथीची भाजीचे हा रेट गेला तर परवडतं का?
<coughs> परवडतं, काय करता मग आता?
हां हां
शेतकऱ्याला बेपारी राहते समोर, नाही दिलं तर ते जागी राहते मग.
हां हां, बरोबर.
देवा लागतो कसं तरी, असा आहे ना ते.
हां हां, माल न पडल्यापेक्षा दिलेला बरा.
दिलेलं बरा.
ओके.
तसं राहतो ना ते. पावसामुळे सारं दैन चालली ना.
हां हां
मागं पाऊस पडला, काय पिकलं नाही. आता उघडावून थोडी थोडी कशी यावं लागली.
हां हां, बरोबर.
दिवाळीचा सण आला तर शेतकऱ्याला काय खर्च आला सांगा ना तुम्ही.
हां हां, आणि आणखी काय भाजीपाला लावता हो तुम्ही?
अंग ती करडी भाजी आहे, कोथिंबीर आहे.
हां, कोथिंबीर.
हा, कोथिंबीर झाली.
कोथिंबीर झाली का आहे? झाली का? काय जुडी विकली हो?
2 रुपये, 3 रुपये.
त्यावेळेस रेट कमी होता का?
<coughs> रेट कमी होतं. काय घेतली बी नाही, सोडून बी गेली इथं मग आम्ही.
आता थोडासा, हां हां, आता थोडासा वाढला आहे रेट.
आता वाढला, 1000-1200 चालली आता शेकडा.
हां हां, शेकडा. ओके, चालतं.
तर मंडळी, आपण बऱ्याचशा भाजीपाल्याचे जे भाव आहेत तर ते छत्रपती संभाजीनगर जाधववाडी येथे जाणून घेतलेले आहेत आणि आपण दररोज असेच जे बाजारभाव जे आहेत तर ते जाणून घेत असतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे कृषी संवर्धन महाराष्ट्र. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लगेचच्या लगेच इकडे तिकडे भटकण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला लगेचच्या लगेच छत्रपती संभाजीनगर जाधववाडी या मार्केट कमिटीचा रेट, जे बाजारभाव इथं चालू असतात ते लगेचच्या लगेच तुम्हाला एक अंदाज येऊन जातो. तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तो कळवण्यात येतो. तर जाता जाता एवढंच सांगेल, अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.